लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यासाठी 1 जून रोजी 8 राज्यांमधील 57 जागांसाठी मतदान होणार आहे. सातव्या टप्प्यातील प्रचाराचा गुरुवारी शेवटचा दिवस आहे. शेवटच्या टप्प्यात पंजाबमधील लोकसभेच्या सर्व 13 जागांवर मतदान होणार आहे. मतदानापूर्वी भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी पंजाबला एक खुले पत्र लिहिले आहे. यावेळी मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी वर टीका करत भविष्यासाठी काँग्रेसची निवड करण्याचे आवाहन केले. यासोबतच अनेक मुद्दे उपस्थित करत माजी पंतप्रधानांनी सरकार बदलण्याची गरज का आहे हे सांगितले. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी 3 पानांच्या पत्रात लिहिले आहे की आपली लोकशाही आणि संविधानाला निरंकुश शासनाकडून वारंवार होणाऱ्या हल्ल्यांपासून सुरक्षित ठेवण्याची ही शेवटची संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा घ्या. गेल्या दशकात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्या 2 कार्यकाळात भारतीय अर्थव्यवस्थेत अकल्पनीय गोंधळ झाल्याबद्दल माजी पंतप्रधानांनी खेद व्यक्त केला आहे. डॉक्टर मनमोहन सिंग 1991 मध्ये नरसिंहराव सरकारमध्ये अर्थमंत्री होते. ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नरही राहिले आहेत. आपल्या पत्रात त्यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA सरकारच्या 10 वर्षाच्या काळात घेतलेल्या प्रमुख सामाजिक, राजकीय आणि आर्थिक निर्णयांची सध्याच्या सरकारशी तुलना केली आहे. Vidarbha news bureau, Punjab.